निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा दिसतो निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा सोडतो निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडा दिसतो आपण रेस रेस कोर्स मध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्यांचा पण सन्मान केला जाईल विचारी पक्षासोबत युवती करायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं सोबळावर लढावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण देऊ शकतो याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण देऊ शकतो याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण देऊ शकतो सर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुरुषांना प्रवेश दिलेला आहे परंतु ही जागा जी सुटलेली आहे ओबीसी महिलांना करावा लागेल प्रवेश दिला तर काय झालं कार्यालयाचं उद्घाटन आता जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार माजी आमदार भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे माझ्यासोबत उपस्थित या मतदारसंघाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे जिल्ह्याचे अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर तालुक्याचे अध्यक्ष आमचे राहुल देसाई जिल्ह्याचे महाराष्ट्राचे सरचिटणीस दिलीपरावजी धर्माधिकारी लक्ष्मीकांत पदरवा पदमवार अनेक सहकारी मंडळी यांच्या साक्षीनं आज या ठिकाणी राष्ट्रवादी कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे सर्वप्रथम दीपावलीच्या निमित्तानं सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो योग चांगला आहे आज दोन कार्यालयाचं उद्घाटन देगलूरमध्ये होते एक मरखेल्ला व्यंकटराव पाटील गोजेगावकर हो आणि एक देगलूर शहरामध्ये याचं आत्ताच उद्घाटन झालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणामध्ये आता झेप घेतोय नांदेड जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी राहील असा विश्वास मला आणि माझ्या सर्व नेते मंडळींच्या मनामध्ये निश्चितपणा आहे उद्याच्या पंचवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब प्रदेशाचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरेसाहेब माजी मंत्री नवाब मलिक साहेब अन्य मान्यवर या ठिकाणी पक्ष प्रवेश होण्याच्या निमित्तानं येत आहे आपण जर यापूर्वी बघितलं तर आदरणीय दादांचा तीन वेळेसचा प्रवास किंवा तीन वेळेसचे दौरे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले त्यामध्ये मा पहिल्यांदा माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे आणि इतर मान्यवरांचा प्रवेश झाला त्यानंतर आदरणीय खदगावकर साहेब माझे आमदार आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोकरणा आणि त्यांच्यासोबत शेकडो पदाधिकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी झाला त्यानंतर चव्हाणवाडीला जो कार्यक्रम झाला तेव्हा शेषरावजी चव्हाण आणि त्या परिसरातली सगळी मंडळी मोठ्या संख्येनं आली याशिवाय माझे आमदार अविनाशरावजी घाटे सुभाषरावजी साबणे व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर यांचे वेगवेगळ्या स्तरावर प्रवेश होईल कुठं कोणता मुंबईत झाला कोणता शिर्डीला झाला आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेली सगळी नेते मंडळी आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करते आणि त्यांचं स्वागत करणं हे माझं निश्चितपणानं काम आहे किंवा येणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत आपने का एक तो परवेश हुआ है, नगर जेश है और है। जेश हो। <coughs> तो, हो। तो, तो का भी पता है कई सालों से उन्होंने जिले का नेतृत्व किया है आज भी राष्ट्रवादी का नेतृत्व कर रहे हैं उनके नेतृत्व में हम सब लोग भागदौड़ कर रहे हैं आने वाले समय में नगर पालिका के अध्यक्ष माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत सहकार पदमवार हो हमारे सहयोगी बालाजी राव टेकाड़ी और अन्य सारे पदाधिकारी दादा के उपस्थिति में प्रवेश करने जा रहे हैं करायला राष्ट्रवादी काँग्रेस तयार आहे इतर पक्षासोबत युती करण्याचा प्रश्न निर्माण होत नाही आणि राहिला पक्ष सवळावर निवडणुका लढवण्याचा आपण बघितलं की तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असतील का आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी त्यांच्या झालेल्या पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकामध्ये ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आम्ही मैत्रीपूर्ण लढू आणि जिथं शक्य नसेल तिथं सोबळा लढावं लागेल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत याच्यातून काय संदेश घ्यायचा तो आपण पवार गट मोठ्या प्रमाणात लढाई घेतले परंतु पवार गट पूर्ण असं होणारच आहे ना जेव्हा पक्षांतर होते तेव्हा कुठल्या ते ना कुठल्या पक्षातले लोक कुठल्या पक्षात जातात नवीन येणारे कार्यकर्ते हे फार कमी प्रमाणात राहतात त्याच्यामुळं यांची जा नाळ राष्ट्रवादी काँग्रेसशी जुडलेली आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या पवारसाहेबांकडून छोट्या पवार साहेबाकडे एवढाच प्रवास आहे सर नेतृत्व खाली नेतृत्वानी ने नगरसेवक होते माजी नगरसेवक संपूर्ण नगरसेवक तुमच्या आले नाही काही जण यायचे राहिले असतील तर ते बोलतायत सामने साहेबच्या स्तरावर ते बोलतायत अदमवार सहकारी प्रयत्न करतायत त्याच्यामुळे राहिलेल्या लोकांना देखील आम्ही विनंती करून आमच्याकडे येण्याचा प्रयत्न नक्की करू तुमच्यासोबत जे पक्षपर त्यावेळेस गेलेले जे कार्यकर्ते त्यांना यावेळेस मिळतात एक गोष्ट लक्षात घ्या की निवडणुकीमध्ये आपण रेसचा घोडाआधी दि शोधतो आपण रेस रेस कोर्स मध्ये गेल्याच्या नंतर रेस लावताना सुद्धा घोडा चांगलाच पाहिजे ना, था ना। त्याच्यामुळे थकलेला किंवा मागे राहिलेल्या घोड्याला सोडून देतो का आपण त्यांचा पण सन्मान केला जाईल माझ्या येण्याच्या पूर्वी जे राष्ट्रवादीत होते त्यांचा पण सन्मान केला जाईल दादांच्या नेतृत्वात जेव्हा राष्ट्रवादी सुरू झाली तेव्हा ज्या काळात जे कोणी असतील त्यांचाही सन्मान केला जाईल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवीन जुने भेदभाव न करता सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी आमची आहे आता आम्ही अर्ज आणखी मागवले नाही आजचे सगळे कार्यक्रम झाल्यावर आमच्या प्रमुख मंडळीशी चर्चा होईल परंतु माझ्याकडे येणारा वर्ग आहे खतगावकर साहेबाकडे जाणारा वर्ग आहे आमचे अन्य सगळे माजी आमदार महोदय आहेत पक्षाचे अध्यक्ष आहेत

मगर हमने जब अपन मंगाएंगे उसके बाद हम लोग बैठेंगे उसके बाद डिसाइड करेंगे प्रोसीजर पार्टी की वो प्रोसीजर से तो तो उनके पार्टी का मैं देखो दूसरे पार्टी के बारे में कुछ बोलना नहीं चाहता हूँ मेरे पार्टी के बारे में मुझे पूछो मैं जुने कार्यकर्ते निवडणूक लिहिण्याला जिथं सक्षम आहेत जिथं लोकांची डिमांड आहे त्यांना तिथं विचार केला नाही आणि त्या ठिकाणी ते नसेल तर आम्ही शासकीय ज्या समित्या आहेत अनेक महामंडळ आहेत शासकीय समित्यामध्ये वाटा ठरलेला आहे की भारतीय जनता पक्षाने किती घ्यायच्या शिवसेनेने किती घ्यायच्या आणि राष्ट्रवादीने कधी घ्यायच्या प्राधान्य ना जिस दुनिया मंडली है ना हम समिति और तो बोला आपको जो लोग हमसे मिले नहीं हम उनको मिलेंगे रिक्वेस्ट करेंगे दूसरा क्या कर सकते हम उनका सम्मान देने के लिए उनको बात करेंगे और वो आ गए तो उनका स्वागत है

शहरामध्ये मुस्लिम समाजाचे सतरा ते अठरा हजार मतदान आहे आजपर्यंत आम्हाला त्यांच्याकडून एक नाराजी व्यक्त नगरसेवक द्यावे अशी त्यांची एक जनतेच्या मनातून एक भावना आहे बा पुढे येणाऱ्या कार्यकर्त्याला नेहमी संधी दिली पाहिजे मी जेव्हा लोकसभेचा सदस्य होतो त्याच्या अगोदर जेव्हा निवडणुका नगरपालिकेच्या झाल्या मी कन्नार शहरामध्ये दे देखील मुस्लिम कॅन्डिडेट पदाला उभा केला होता ते शिवसेनेच्या चिन्हावर शेवटी लोकांची काय इच्छा आहे आणि मुस्लिम समाज असेल दलित समाज असेल बहुजन समाज असेल या सगळ्या समाजाचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये केला जातो आपण जर उदाहरण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला विधान परिषदेच्या दोन जागा आल्या त्यातली एक जागा मुस्लिम समाजाला दिली अजितदानी भाई नायकवाडेंना नवाब मलिक साहेबांची कन्या जी आमची भगिनी आहे सना मलिक ती आता विधानसभेत आमच्यासोबत काम करते आहे हसन मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद दिलेलं आहे दलित समाजामध्ये अण्णा बनसोडे साहेबांना विधानसभेचं उपाध्यक्ष केलेलं आहे कमी संख्येमध्ये सगळ्या समाजाला कसं घेऊन जावं नरहारी जिरोळ साहेबांना मंत्री केलेलं आहे हे सगळ्या समाजाला भुजबल साहेब आहे हे सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम इथं कुठलाही जातीवाद सर देगलूवादी काँग्रेसमध्ये नाहीये सर देगलूर नगर परिषदेचे नगराध्यक्ष जे पद आहे ते ओबीसी महिलांना सुटलेलं आहे आता जे प्रवेश झालेले आहेत जे नांदेड येथे चौकांचा प्रवेश झालेला आहे त्यापैकी आप पुरुषांचं आपल्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे पुरुषाच्या प्रवेशावरती आपण स्त्रियांना उमेदवारी देणार का समाधा म्हणजे समता जेव्हा विचार करतो तेव्हा महिलांना कशा पद्धतीने बघणार आमच्याकडे प्रवेश प्रवेश करता आम्ही विनंती करून करून घेतो दोन्ही एक बाजू आहे जर पण महिलांना आमची पण त्यांच्याकडून काही अपेक्षा असतील त्यांची पण आमच्याकडून काही अपेक्षा त्याच्यामुळं आता आम्ही प्रवेश देणार मी दिले असतील खदगावकर साहेबांनी दिले असतील उद्या दादांच्या नेतृत्वात प्रवेश होती या सगळ्यांना आम्ही एकत्रित बसू आणि त्याच्यातून कोणाला उमेदवारी द्यायची हा मार्ग सर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पुरुषांना प्रवेश दिलेला आहे परंतु ही जागा जी सुटलेली आहे ओबीसी महिलांना उभा करावा लागेल प्रवेश दिला तर काय झालं महिलांना प्रवेश अपेक्षा आता तुम्ही एक ऐकून घ्या जेव्हा माझी मुलगी जिल्हा परिषदेला उभा होती उभा राहील तेव्हा माझी मुलगी म्हणून किंवा कार्यकर्ता म्हणून राहील एखाद्या नेत्याची किंवा एखाद्या कार्यकर्त्याची पत्नी उभा राहू नये असं कुठं नाही ना परंतु आम्ही सगळ्याला विश्वासात घेऊन सगळ्यांनी सांगितलं की हा उमेदवार योगा यांना विचार केला पाहिजे तर त्याच्यावर विचार होईल आम्ही तशा पद्धतीचा शिफारस करू वर परत एकदा दिपोवाळीच्या आपल्याला सुद्धा शुभेच्छा आणि सर्व जनतेला शुभेच्छा धन्यवाद